ती कुठे म्हणते देखणा मिळावा. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. प्रयत्न 16 आणे आहेतच, प्रयत्न 16 आणे आहेतच, मग किमान एक आणा मिळावा. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. सिनेमात तसे खूप भेटतात, सिनेमात तसे खूप भेटतात, कधीतरी अंगणात भेटावा. <laughs> हवा हवासा असा छोटासा एक तरी नजराणा मिळावा. नुसतीच पोलादी छाती नको, नुसतीच पोलादी छाती नको, मनाचा सच्चा बाणा असावा. सूर्या इतका तेजस्वी नकोच, सूर्या इतका तेजस्वी नकोच, पण प्रेमात कधी उणा नसावा. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा.